चार दोन लोकांना आत जाऊन बसावं लागलं तर बसण्याची तयारी आहे ना, असं म्हणत संग्राम जगतापांनी तरुणांना तुम्हाला तुरुंगात जावं लागलं तर जायची तयारी ठेवा, पण आपल्या धर्मासाठी लढा असं सांगितलंय आणि त्यानंतर त्यावरती वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटताना दिसतात. प्रश्न तयार झाला की संग्राम जगताप एक सुशिक्षित नेतृत्व आहे. संग्राम जगताप यांनी तरुणांच्या रोजगाराविषयी बोलायला पाहिजे. संग्राम जगताप यांनी शहराला पुढे विकासाच्या दृष्टीने कसं नेता येईल यावर बोलायला पाहिजे. ते संग्राम जगताप तरुणांना तुम्हाला धर्मासाठी तुरुंगात जाऊन बसायची वेळ आली तर बसायची तयारी ठेवा असं म्हणतायत. अशा पद्धतीचं वातावरण तयार करून संग्राम जगताप हे दिशा भटकवण्याचं काम तर करत नाही ना, हा तयार झालेला पहिला प्रश्न. आजच अभिषेक कळमकर यांनी त्यांच्या सोशल मीडिया हँडलवरून हा प्रश्न तयार केला की विकासाच्या दृष्टीने आणि रोजगार वाढवण्याच्या दृष्टीने काय प्रयत्न करता येईल यावरती बोलणं गरजेचं होतं. पण हे शहराचं दुर्भाग्य आहे की तुरुंगात जाण्याची भाषा केली जाते, तरुणांची माथी भडकवण्याचं काम केलं जातंय. आता प्रश्नाला प्रश्न असे तयार झालेत की नगरकरांचं नेमकं यावरती मत काय? यामध्ये मी माझ्या बाजूने दोन मतप्रवाह मांडते. मुस्लिम बहुल भागामध्ये जो कोणी हिंदू समाज राहतो त्या लोकांना मुस्लिम समाजाचा त्रास आहे का? तर काही प्रमाणावर चर्चा ऐकायला मिळतात की हो, त्रास आहेच. संग्राम जगताप म्हणतात त्यात चुकीचं काही नाही. दुसरा मतप्रवाह जो मुस्लिम बहुल भागाच्या बाजूला आहे त्या लोकांना विचारलं की तुम्हाला आतापर्यंत शहरामध्ये राहत असताना मुस्लिम समाजाकडून काही त्रास झाला का? ते म्हटले नाही, त्रास तर झाला नाही, पण खटके नेहमी उडत राहतात. आता प्रश्न तयार होतो की ज्या जिल्ह्यामध्ये, ज्या शहरामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून हिंदू आणि मुस्लिम दोघेही एकत्र राहत आहेत, त्यावेळेस कुठल्याही दंगली घडल्या नाही, मग आता संग्राम जगताप म्हणतात त्या पद्धतीने दंगली घडतील कशा, असा प्रश्न तयार होतो. आणि त्यामुळे संग्राम जगताप फक्त हिंदू लोकांच्या भावना भडकवण्याचा किंवा माथी भडकवण्याचा प्रयत्न करतायत हा होणारा पहिला आरोप. आता याच्या विरुद्ध बाजू जी आहे तीही याच शहरामध्ये तयार झाली. हिंदू लोकांचा सण आहे आणि हिंदू लोकांच्या सणाची खरेदी ही हिंदू समाजाकडूनच करा असं म्हटलं तर चुकलं काय? एकीकडे तुम्ही म्हणताय हिंदू मुस्लिम एकोप्याने राहतात, काहीही त्याबाबत फरक पडत नाही, मग असदुद्दीन ओवेसींचा भाऊ 15 मिनिटं पोलीस बाजूला करा, मग आम्ही काय आहोत ते दाखवून देतो, ही भाषा का करतात? का तिथे पहलगाममध्ये अटॅक झाल्यानंतर तुमचा धर्म विचारून तुम्हाला मारलं गेलं? आणि असंही नाही आणि तसंही नाही, याही पलीकडे जाऊन सांगायचं ठरलं तर जिहादी प्रवृत्तीचे लोक नेमकं कोणत्या समाजात आहे, हे तयार झालेले प्रश्न.
छत्रपती शिवाजी महाराज किंवा जे काही संत आपले होऊन गेलेत, महापुरुष होऊन गेलेत, हे धर्मासाठी लढले. धर्म वाचवण्यासाठी जर लढण्याची वेळ येते तर मग त्या चुकीचं काय? हा तयार झालेला संग्राम जगतापांच्या बाजूने दुसरा मतप्रभाव. आता आपण संग्राम जगतापांची मुलाखत घेतली होती, त्या मुलाखतीत संग्राम जगतापांना विचारलं होतं की तुम्हाला असं का वाटतं की मुसलमानांच्यामुळे हिंदू समाजाला काही धोका आहे? त्यांनी उदाहरण देताना आपल्याला मुकुंद नगरचं उदाहरण दिलं होतं. तिथे जर त्यांचे 100 लोक राहत असतील आणि आपले जर काही लोक राहत असतील तर ते लोक आपल्या लोकांना त्रास देतात, काही करतात, मटणाचं पाणी फेकतात, आषाढी एकादशी चतुर्थीला ते लोक त्रास देतात. त्यांनी सांगितलं की ज्यावेळी हिंदू आणि मुस्लिम हा विषय समोर येतो त्यावेळी आपले मंदिर असतील, आपल्या दत्ताचं मंदिर, आपल्या दुर्गा माताचं मंदिर, आपल्या हनुमानाचं मंदिर हटवलं जातं, पण त्यांची मस्जिद आली तर नाही, लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न तयार होतो असं म्हणून हात लावला जातो. इथे त्यांचा विरोध आहे. ते म्हणतात जोपर्यंत शहराचे नाव अहमदनगर होतं तोपर्यंत आपण अहमदनगर म्हटलोच ना, का यांच्यासारखं म्हटलो नाही आम्ही अहमदनगर म्हणणारच नाही. मग आता जर नामांतर अहिल्यानगर झालंय तर यांनी अहिल्यानगर म्हणावंच ना. मग त्यांचा अहिल्यानगर असं न म्हणणं याचा अर्थ ते धर्माला विरोध करतात आणि या गोष्टीवर आमचा आक्षेप आहे. असे काही प्रश्न जे आहेत ते संग्राम जगतापांच्या बाजूने त्यांनी उपस्थित केले होते. अर्थात मुद्दे जर बघायला गेले तर दोन्ही गोष्टी, दोन गोष्टी वेगवेगळ्या जागेवर आहे. हिंदू धर्माचा लढा हा संग्राम जगताप लढणार आहेत की त्यांच्यासोबत ते आणखी अनेक तरुण घेऊन लढणार आहेत, हा पहिला प्रश्न. तसं असेल तर आजच्या तरुणांना तुरुंगात जाण्याची भाषा करा किंवा तशी तयारी ठेवा हे सांगणं एका आमदारांना शोभतं का? हा तयार झालेला पहिला प्रश्न. आणि दुसरा प्रश्न की जे तरुण अनेक काही दिवसांपासून जे आहेत ते मुस्लिम लोकांच्या काही गोष्टींना कंटाळेत, त्यांच्यासाठी हीच तर संधी की कुणीतरी आमच्या बाजूने स्टँड घेते. म्हणजे दोन गटांमध्ये तयार झालेले हे दोन वेगवेगळे मतप्रवाह आहेत. पण नगरकरांनो, मी आज हा व्हिडिओ माझी अशी इच्छा आहे की सगळ्या नगरकरांपर्यंत पोहोचवा. कमेंट सेक्शन हे सगळ्यांसाठी खुलं आहे. मला सांगा, संग्राम जगताप यांनी नगर शहरामध्ये जी भूमिका घेतली, हिंदुत्ववादी नेत्याची भूमिका घेतली, त्या भूमिकेला तुमचं समर्थन आहे की नाही? हो किंवा नाही या दोन शब्दांमध्ये व्यक्त व्हा. कुठलीही शिवी देऊ नका किंवा कुठल्याही खालच्या पातळीवर जाऊ नका आणि आपल्या विचारांचं प्रदर्शन करू नका. हो किंवा नाही असं कमेंट करून सांगा, ज्यावर आधारित आम्ही पुढचा व्हिडिओ करू शकतो. आणखी यामध्ये असे काही मुद्दे आहेत ज्या मुद्द्यांना आपण भविष्यामध्ये हात घालणार आहोत. पण सध्याच्या घडीला आणखी एक विषय असणार आहे की नगर शहर विकासाच्या दृष्टीने कुठे गेले हा प्रश्न तयार केला जातो. नगर शहरामध्ये विकास नेमकं कोणत्या गोष्टींचा खुंटला हेही कमेंट करायला विसरू नका. कारण नगर शहरामध्ये पहिल्यांदा सगळ्यात मोठा प्रश्न माझ्या मते रस्त्यांचा होता. आज मी बघते अख्खं नगर शहर जे ते खोदून ठेवून सिमेंटचे आणि डांबरीचे रस्ते झालेले आहेत. जिथे झालेले नाही ते रस्ते सांगा आणि विकासाच्या दृष्टीने नगर शहर कोणकोणत्या गोष्टींमुळे मागे तेही कमेंट करायला विसरू नका. जसं मी या व्हिडिओचं टायटल दिलं होतं की हा खटका त्या 20,000 मतांच्या पळापळीसाठी आणि विधानसभा निवडणुकीपासून उडाला, तर त्याचा मी थोडा संदर्भ तुम्हाला जोडते.
शेवटच्या टप्प्यामध्ये ज्यावेळी संग्राम जगतापांची विधानसभा निवडणूक लागलेली होती, त्यानंतर शेवटच्या टप्प्यांमध्ये असं झालं की जवळपास 1-2 दिवस अगोदर संग्राम जगतापांना अंदाज आलेला होता की जे लोक आपल्याकडून आहेत ते फक्त नावाला आपल्याकडून आहेत, आतून मतं फिरली आहेत. म्हणजे वरवर संग्राम जगताप म्हणायचा आणि आतून अभिषेक कळमकर चालवायचा असं काही गटांमध्ये ठरलेलं होतं आणि तेच ठरलेलं खरंही होतं आणि त्यामुळे 80,000 मतं अभिषेक कळमकरांकडे गेली. आणि ज्यावेळी लक्षात आलं की आता आपल्या मतांचा बॅलन्स बसवणं कठीण होऊ शकतं, ज्यांच्यावर आपण विश्वास ठेवलाय ते लोक आपला विश्वासघात करतील, हे जेव्हा संग्राम जगतापांपर्यंत याची कुणकुण लागली त्यावेळी जे मतदार नगर शहरातील आहेत मात्र ते बाहेरगावी राहायला गेलेले आहेत, पुणे मुंबई या ठिकाणी आहेत, ते मतदार सुद्धा नगर शहरामध्ये विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने वळवावे लागले. शेवटच्या टप्प्यामध्ये पळापळ झाली अशा चर्चा ऐकायला मिळाल्या होत्या आणि तेव्हापासूनच संग्राम जगतापांच्या डोक्यात हा खटका पडला की 2013ची, 2019ची आणि 2024ची निवडणूक ज्या मुस्लिम समाजाच्या जीवावर किंवा त्यांना सोबत घेऊन आपण लढत होतो पण प्रत्येक निवडणुकीत ते आपला घातच करत होते, अशांसोबत आता गळ्यात हात टाकून फिरणं बंद. आणि त्यानंतर त्यांनी शहरामध्ये स्टँड घेतला. आता ज्याचा मतदारसंघातच त्यांनी स्टँड घेतलाय त्या व्यक्तीला कुठचीही पुढची भविष्यातील राजकीय लढाई लढायची असेल तर शहरातीलच असते. आता शहरात जर स्टँड घेतलाय तर मग तो स्टँड त्यांनी महाराष्ट्रभर पुढे घेऊन जायचा असं ठरवलं आणि तिथून पुढे सगळी चक्र फिरले. याबाबत तुम्हाला काय वाटतंय कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.